इयत्ता दहावीतील गणित भाग दोन मधील सराव संच एक पॉइंट एक आपण पाहत आहोत. त्यातील पाचवे एक्झाम्पल पाहू. आकृती पाहून घ्या. शेजारील आकृतीत P Q perpendicular B C, A D perpendicular B C, तर खालील गुणोत्तरे लिहा. तर पहिलं काढायचं आहे area of triangle P Q B divided by area of triangle P B C. दुसरं काढायचं आहे area of triangle P B C divided by area of triangle A B C. तिसरं काढायचं आहे area of triangle A B C divided by area of triangle A D C. आणि चौथं काढायचं आहे area of triangle A D C divided by area of triangle P Q C. आता याचं सोल्युशन आपण पाहू. नंबर एक, ट्रायंगल पी क्यू बी आणि ट्रायंगल पी बी सी ची पी क्यू ही सामायिक उंची आहे, म्हणून area of triangle P Q B divided by area of triangle P B C is equal to B Q divided by B C, कारण समान उंचीचे त्रिकोण. आता दुसरं पाहू. ट्रायंगल पी बी सी आणि ट्रायंगल ए बी सी चा बी सी हा सामायिक पाया आहे, म्हणून area of triangle P B C divided by area of triangle A B C is equal to P Q divided by A D, कारण समान पाया असलेले त्रिकोण. आता तिसरं पाहू. ट्रायंगल ए बी सी आणि ए डी सी चा ए डी हा सामायिक पाया आहे, म्हणून area of triangle A B C divided by area of triangle A D C is equal to B C divided by D C, कारण समान पाया असलेले त्रिकोण. आता चौथं पाहू. Area of triangle A D C divided by area of triangle P Q C is equal to D C into A D divided by Q C into P Q, कारण दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे त्यांच्या पाया व संगत उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तराएवढे असते.